नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 4119 क्विंटल. किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6650 रुपये, सर्वसाधारण दर 6575 रुपये जात आहे. लाल तूर. मालेगाव आवक आली आहे 35 क्विंटल. किमान दर 3001 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये जात आहे. लाल तूर. जिंतूर जिल्हा परभणी आवक आली आहे 23 क्विंटल. किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. लाल तूर. गंगाखेड जिल्हा परभणी आवक आली आहे 9 क्विंटल. किमान दर 6800 रुपये, कमाल दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये जात आहे. लाल तूर.